हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या के नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची भाजी. तर खूप जणांची वेगवेगळी पद्धत असते, तर मी आज माझ्या पद्धतीमध्ये मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. बनवणार आहोत गवारीच्या शेंगा. तर त्या बघू शकता मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये थोड्याशा भाजल्यात. म्हणजे काय होतं, भाजल्या की शिजायला लवकर शिजतात, वेळ नाही लागत आहे. खूप जास्त पण भाजायचे नाहीत, बघू शकता थोड्याच भाजलेल्या आहेत. तर चला आता आपल्याला ह्याला काय काय लागणार आहे ते बघूया. इथं शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, तर त्याचा आपल्याला शेंगदाण्याचा कूट करायचा आहे. आणि मेन म्हणजे मी एक कांदा घेतला आहे, तर तो पण खूप बारीक कट करून घेतलेला आहे. तर चला आता आपण भाजीला फोडणी घालूयात. तर आता मी तीच कढई घेतली, त्याच्यामध्ये मी शेंगा भाजून घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालूयात. तर साधारण एक पळी तेल घालते मी, कारण की शेंगदाणे आपल्याला घालायचे म्हटलं ना तर त्याचं पण तेल जास्त सुटतं, त्याच्यासाठी एक पळी तेल घातले. तर तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा छान परतूस तर आपण शेंगदाणे पण बारीक करून घेऊयात. कांदा मोठ्या साईजचा होता त्याच्यामुळे मी एकच घेतला आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला त्या शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे, त्याच्यामुळे कांदा थोडा कमीच टाकला मी. आता आपण हे छान कांदा भाजून घेऊया, तोपर्यंत शेंगदाणे पण बारीक करून घेऊया. तर आपल्याला हे शेंगदाणे आहेत हे पण म्हणजे खूप बारीक पण नाही करायचे, थोडासा मोठाच ठेवायचा आहे. आणि मला जास्त मिक्सरच्या भांड्यापेक्षा मला उकळीमध्येच शेंगदाण्याचा कूट करायला आवडतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यातच करते. तर आपला कांदा पण छान परतत आलेला आहे, तोपर्यंत हे पण आपण बारीक करून घेऊया. तर बघू शकता आपला कांदा पण छान भाजलेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, अगोदर आपण हळद घालूया, नंतर मीठ घालूया आणि ह्याला छान अजून परतून घेऊया. एकदा सगळं मीठ वगैरे मिक्स होईल. आणि आता घालूया त्याच्यामध्ये तिखट. तर मी थोडीशी धने पावडर टाकते, गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट. तर हे आहे कांदा लसूण तिखट, तर मी हे घरीच बनवलेलं आहे. तर बघू शकता एक चमचा आणि मी अजून अर्धा चमचा टाकते. आणि आता आपल्याला हे तिखट आहे ते छान मिक्स करून घ्यायचे कांद्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहे गवारी, जी मी भाजून घेतलेली आहे. कच्ची पण टाकू शकतो, पण त्याची टेस्ट थोडी वेगळी येते आणि ह्याची टेस्ट थोडी वेगळी येते. ह्याची टेस्ट छान लागते आणि म्हणजे गवारी शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. आता आपण छान परतून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये टाकायचं पाणी. आपल्याला जर सुकी करायची असेल ना तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि जर रस्सा भाजी करायची असेल तर आपण जास्त पाणी टाकू शकतो. जर आपल्याला एकदम सुकी करायची असेल तर आपण ह्या पाण्यामध्ये पण शिजवू शकतो झाकण घालून, म्हणजे गवारी पण शिजते आणि पाणी पण पूर्ण आटतं. तर मला थोडीशी पातळ करायची, कारण की ह्याच्यात मला शेंगदाण्याचा कूट पण ॲड करायचा आहे. तर काय करायचं अगोदर आपल्याला लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर बघू शकता मी भरपूर पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपल्याला म्हणजे थोडासा रस्सा ठेवायचा आहे, खूप जास्त पण नाही आणि खूप म्हणजे अशा सुक्या पण नाही करायच्या. तर आता आपण ह्याचं पाणी गरम होत आले, तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात शेंगदाण्याचा कूट. कारण कधी पण आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या पण भाजीमध्ये जेव्हा आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा असतो ना तेव्हा आपल्याला ह्याचं पाणी गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच घालायचं आहे. तर बघू शकता पाणी गरम झाले. तर आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूयात. थोडासा मी मोठाच केलेला आहे, खूप बारीक पण नाही केला. साधारण मी तीन चार चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे, छोटाले पोहे खायच्या चमच्याने. तर आता आपण ह्याला झाकण घालूयात, म्हणजे लवकर भाजी शिजल. आणि कमी गॅस करूयात आणि झाकण घालून पाच ते सहा मिनटं ह्याला छान शिजवून घेऊयात. तर बघू शकता तीन चार मिनटं झालेले आहेत आणि आता मी त्याचं झाकण काढले. तर ह्याला तेल पण छान आलेलं आहे आणि आपल्याला जेवढा म्हणजे रस्सा पाहिजे होता ना, मला अगदी रबरबीत करायची होती, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप सुकी पण नाही आहे. तर एकदम मला पाहिजे तशी शिजलेली आहे. आणि कधी पण मी नंतर पण झाकण काढल्याच्या नंतर पण मी एक दोन मिनटं तेल सुटण्यासाठी छान अशी कमी गॅसवरती दोन ते तीन मिनटं परत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम मस्त आपली gavarichi bhaji झालेली आहे. तर काय होतं की प्रत्येक जणाची वेगवेगळी पद्धत असते, कोणी वेगळं, कोणी फक्त कांदा मसाला टाकून बनवतो, कोणी कोणी फक्त शेंगदाण्याचा कूट लसण टाकून बनवतं. तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे. तर मी माझ्या पद्धतीमध्ये भाजी केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता आत्ता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि मेन म्हणजे ह्याला छान तेल पण सुटले. तर आता आपण काय करूयात, गॅस बंद करूयात. आणि कधी पण गॅस बंद केला तरी पण आपल्याला गरम गॅसवरती थोडीशी कढई ठेवली ना तर त्याला तेल पण छान सुटतं आणि एकदम मस्त भाजी झालेली आहे. त्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपली भाजी झालेली आहे तयार. तर तुम्ही पण कशी बनवता, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, ती पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.